नमस्कार मंडळी, SumitraRN24 चॅनलवर तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत शेअर करते एक भन्नाट, चविष्ट आणि खमंग अशी भाजी,
जी मी अगदी घरी असलेल्या थोड्या थोडक्या भाज्यांपासून बनवली आहे. कधी कधी असताना घरात भाज्या थोड्या शिल्लक असतात, भाजी काय बनवावी सुचत नाही आणि बाजारात जायला कंटाळा येतो. मग अशा वेळी ही Mixbhaji एकदम तुमच्यासाठी परफेक्ट रेसिपी आहे. ही Mixbhaji बनवली तर घरी आहे, पण हॉटेललाही मागे टाकणारी आहे. चला तर मग पाहूया कोणत्या भाज्यांपासून मी ही Mixbhaji तयार केलेली आहे. तर मी जेव्हा घरी पाहिलं तर माझ्याकडे फक्त भेंडी, टोमॅटो, बटाटे, तोंडली, शिमला मिरची, टोमॅटो, बीट आणि थोडं कट. मग मी काय केलं, सर्वांना पहिलं तर बारीक चिरून घेतलं. त्यानंतर त्या सर्व भाज्या ज्या कट केलेल्या भाज्या होत्या त्या मी एका प्लेटमध्ये काढून घेतल्या. त्याआधी मी त्या सर्व भाज्या धुवून घेतल्या होत्या. आता इथे एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये मी 1 चमचा तेल ॲड केलं आहे. त्यानंतर थोडंसं जिरं टाकलं आहे आणि थोडीशी मोहरी टाकली आहे आणि दोघांनाही व्यवस्थित तडका देऊ. मग त्यामध्ये इथे मी थोडेसे मसाले ॲड केले आहेत. मसाल्यांमध्ये मी घेतले थोडंसं लाल तिखट, त्यानंतर थोडासा घाटी मसाला ॲड केला. जर तुमच्याकडे घाटी मसाला नसेल तर तुम्ही गरम मसालासुद्धा ॲड करू शकता, म्हणजे तुमच्याकडे जे मसाले उपलब्ध असतील ते तुम्ही ॲड करू शकता. आता इथे मी मसाले ॲड केलेत आणि त्यानंतर मी थोडीशी हळदही ॲड केलेली आहे. हळद मी थोडंसं पाव चमचाच ॲड केलेली आहे, नाहीतर जास्त पिवळी भाजी होते. त्यानंतर आता हे मिश्रण मी एकजीव करून घेतले आणि त्यामध्ये मी आता लसूण पाकळ्या चिरलेल्या आणि त्यावर धनेपूड टाकली आहे. धनेपूड यासाठी ॲड केली की धनेपूडमुळे चव खूप छान होते. त्यानंतर मी इथं एक एक करून भाज्या ॲड करते. या ठिकाणी मी टोमॅटो ॲड केलेत आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेतलेत. त्यानंतर मी इथे तोंडली, बारीक चिरलेली तोंडली ॲड केली, ती पण आता मी इथे व्यवस्थित मिक्स करून घेते. त्यानंतर आपलं पुढचं आहे, आपण शिमला मिरची ॲड केलेली आहे इथे, ती पण व्यवस्थित मिक्स करून हलवून घेतली आहे, एकजीव करून घेतली आहे. त्यानंतर इथे थोडेसे बटाटे ॲड करण्यात आले. बटाटे ॲड केल्यानंतर सुद्धा आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि मी वरती बीट ॲड केलेलं आहे. आता ही पूर्ण जी आपण भाजी ॲड केलेली आहे याच्यामध्ये ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर ती भाजी पूर्ण एकजीव होते. अगदी शेवटी मी याच्यामध्ये भेंडी ॲड केलेली आहे. तुम्ही जेव्हा तेल ॲड करता आणि त्यामध्ये मसाले ॲड करतात आणि त्याच्यानंतर भाजी टाकता तेव्हा ती भाजी पूर्ण तुमचे मसाले ॲब्झॉर्ब करते आणि भाजीला खूप चव येते. मग इथे व्यवस्थित भाजी हलवून घ्या आणि मध्यम आचेवर तुम्ही गॅस चालू करा, कारण की मध्यम आचेवर केलं तर भाजी खाली लागणार नाही. चवीपुरतं मीठ ॲड केलं आहे मी या ठिकाणी. आता तुम्ही सर्व पदार्थ ॲड केलेले आहेत, पण इथे एक गोष्ट राहिली आहे, ती म्हणजे शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट जेव्हा आपण ॲड करतो तेव्हा भाजी एकजीव होते आणि खायलाही मग चविष्ट लागते खूप. आता या ठिकाणी आपण वाफेवर ही भाजी शिजवायची आहे, पण त्या अगोदर आपल्याला थोडंसं याच्यामध्ये पाणी ॲड करावं लागेल.
जेणेकरून त्याच्यामध्ये थोडासा ओलावा राहील आणि भाजी व्यवस्थित शिजेल. त्यामुळे आता मी इथे पाणी ॲड केलेलं आहे आणि आता आपल्याला एक मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्यावर ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून ही पूर्ण भाजी वाफेवर शिजेल. आता या ठिकाणी झाकण काढल्या काढल्या घरामध्ये पूर्ण सुगंध दरवळलेला आहे आणि जेव्हा वाढली भाजी सगळ्यांना तेव्हा सगळ्यांचे चेहरे बघण्यासारखेच होते. तुम्ही ही भाजी फुलक्यांसोबतही खाऊ शकता. अशी होती माझी घरच्या घरीच थोड्या थोडक्या भाज्यांपासून तयार केलेली चवदार Mixbhaji. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा आणि SumitraRN24ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.